सगळं होईल, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, सगळं होईल. विश्वास ठेवायचा, गैरसमज करणाऱ्यावर विश्वास ठेवायचा नाही. पवित्र, स्वच्छ आणि शुद्ध काम करणाऱ्या लेकरांवरती मराठ्यांनी गरिबाच्या लेकरावर विश्वास ठेवायचा. श्रीमंत आणि राजकारण हाकणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवून आपल्या पायावर दगड पाडून घ्यायचा नाही. शुद्ध आणि जिद्दीनं गोरगरिबासाठी काम करतो, मेहनतीनं करतो, कठोर मेहनत घेतो, जीव जाळतो, त्यांच्या पोराबाळासाठी गरिबाच्या काम करतो. गैरसमज पसरणारा पसरू द्यायचा. आपलं पक्क लक्ष ठेवायचं, ध्येय ठेवायचं. जसं छत्रपती शिवरायांच्या काळात होतं, स्वराज्याचा भगवाच फडकायचा, तसा गरिबांनी लक्ष ठेवायचं. गरिबाची लढाई गरिबाच्या पोराच्या हाताने विजयाकडे न्यायची. कुणी काही म्हणू देण द्यायचं नाही. आपण सरळ एकाच्याच मागं उभं राहायचं आणि झेंडा ठोकायचा. सगळे मराठी आरक्षणात घालायचे आणि ते मी घालतो. फक्त गैरसमज करून घ्यायचा नाही. धन्यवाद. जय शिवराय.